स्वामी समर्थ मंडळी, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण 2025मध्ये जो प्रयागराजमध्ये जो कुंभमेळा होणार आहे त्याच्याबद्दल, कुंभमेळ्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत की कुंभमेळा हा कधी साजरा केला जातो, कसा साजरा केला जातो, किती वर्षानंतर येतो, ते आपण आज संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. 13 जानेवारीला कुंभमेळा सुरू झाला आहे. हा कुंभमेळा म्हणजे काय, महाकुंभमेळा किती तारखेला व किती तारखेपासून सुरू होतो ते आणि किती तारखेला संपतो ते आज आपण पाहणार आहोत. आता हा कुंभमेळा प्रयागराजमध्ये भरलेला आहे, पण कुंभमेळा 4 ठिकाणी होत असतो. यंदा प्रयागराजमध्ये आहे. नाशिकमध्ये का असतो आणि त्याबरोबर अर्ध कुंभमेळा, महाकुंभमेळा यात नक्की फरक काय आहे? सनातन धर्मामध्ये कुंभमेळ्याचे खूप महत्त्व आहे. तर कुंभमेळा हा विदेशी लोक सहभागी होतात, साधू संत साधू सहभागी होतात. प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन, नाशिक या 4 ठिकाणी पवित्र तीर्थक्षेत्र मानले जाते. इथे कुंभमेळा नेहमी होत असतो. जगातील सर्व विदेशी लोक यामध्ये सहभागी होतात. यावेळी प्रयागराजमध्ये होणार आहे. कोट्यावधी लोक या कुंभमेळ्यामध्ये सहभागी होतात. पद्मपुराणानुसार कुंभमेळ्याच्या वेळी स्नान केल्यामुळे जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्ती मिळते आणि या पुण्यस्थानावर जाऊन स्नान पुण्य केल्याने किंवा दान दर्शन केल्याने पुण्याचा लाभ होतो. हा कुंभमेळा 4 ठिकाणी भरत असतो. नेमका हा कुंभमेळा कधी, कुठे आणि कसा होणार आहे हे कसं ठरतं, याचा अर्थ अर्थात ग्रहस्थानावरून ठरते. कुंभ राशीच्या गणना 3 प्रमुख ग्रहाच्या आधारावर केली जाते. कालचक्र ग्रहाचा राजा सूर्य मानला जातो. तसेच पृथ्वीजवळ असणारा चंद्र ही महत्त्वाचा मानला जातो. त्याबरोबर ग्रहगुरु बृहस्पती, गुरु ग्रह यातील ग्रह महत्त्वाचे स्थान गुरुग्रहामध्ये आहे. या 3 राशींचे होणारे विशिष्ट संक्रमण कुंभ उत्सवाचा मध्ये आधार असतो. म्हणजेच कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरणार आहे हे ग्रह स्थानावरून अवलंबून असते. प्रयागराजमध्ये कुंभमेळा आहे, यातच ते ग्रहस्थानात आहे. गुरु वृषभ राशीमध्ये आणि सूर्य मकर राशीत. माघ महिन्यातील अमावस्येच्या दिवशी चंद्र मकर राशीत प्रवेश हा अत्यंत दुर्मिळ योगायोग निर्माण करतो. यातच कुंभमेळा 13 जानेवारीपासून सुरू होऊन 26 फेब्रुवारीपर्यंत चालणारा आहे, अर्थात महाशिवरात्रीपर्यंत चालणार आहे. त्यासाठी मोठे नियोजन केले जाते. कुंभमेळा 3 प्रकारे पडतो. अर्ध कुंभमेळा, पूर्ण कुंभमेळा, महाकुंभमेळा.
बऱ्याच लोकांना कुंभमेळ्याबद्दल माहिती नसते. अर्धकुंभमेळा काय? दर 6 वर्षांनी आयोजित केला जातो. अर्धकुंभमेळा प्रयागराज आणि हरिद्वारमध्ये होतो. पूर्ण कुंभमेळा 12 वर्षातून एकदा भरतो, त्याला पूर्ण कुंभमेळा म्हणतात. याआधी 2013मध्ये हा कुंभमेळा आयोजित करण्यात आला होता. आता आपण पाहणार आहोत की महाकुंभमेळ्याबद्दल. या वर्षी होणारा कुंभमेळा महाकुंभमेळा आहे. प्रयागराजमध्ये 12 वेळा पूर्ण कुंभ होतो, तेव्हा त्याला महाकुंभमेळा म्हणतात. 12 पूर्ण कुंभामध्ये एकदाच पूर्ण कुंभ होतो, तर 144 वर्षातून महाकुंभ आयोजन केले जाते. तर कुंभमेळा हा गुरुस्थान पाहून ठरवला जातो. सूर्य आणि गुरु, चंद्र यांचे स्थान पाहून ठरवला जातो. जेव्हा चंद्र सूर्य मकर राशीत असतो आणि गुरु हा वृषभ राशीत असतो, तेव्हा प्रयागराजमध्ये कुंभमेळा आयोजित केला जातो. सूर्य मेष राशीत, गुरु कुंभ राशीत असताना हरिद्वारमध्ये कुंभमेळा आयोजित होतो. सूर्य सिंह राशीत आणि गुरु हा सूर्य राशीत असतो, तेव्हा उज्जैन येथे कुंभमेळा होतो. जेव्हा सूर्य सिंह राशीत असतो, गुरु हा सूर्य राशीत असतो तेव्हा किंवा कर्क राशीत असतो, तेव्हा नाशिकमध्ये होतो. यंदा प्रयागराजमध्ये हा कुंभमेळा आयोजित करण्यात आलेला आहे. प्रयागराजमध्ये शाही स्नान होणार आहे, तर त्या कोणत्या तारखेला होणार आहे त्यांच्या आपण तारखा जाणून घेणार आहोत. पहिला 13 जानेवारीला पौष पौर्णिमेच्या दिवशी पहिले स्नान होणार आहे. दुसरं आहे 14 जानेवारीला मकर संक्रांतीच्या दिवशी हे स्नान होणार आहे. तिसरं आहे 29 जानेवारीला मौनी अमावस्या आहे त्या दिवशी, तेव्हा हे स्नान एक होणार आहे. चौथा आहे वसंत पंचमीला 3 फेब्रुवारीला. पाचवा आहे 12 फेब्रुवारी माघ पौर्णिमेच्या दिवशी आणि सहावा आहे 26 फेब्रुवारी महाशिवरात्रीच्या दिवशी हे शाही स्नान होणार आहे. तर बरेचसेच भाविक तिथे जातात दर्शनासाठी, दानधर्म करण्यासाठी तिथे जातात. तर तुम्ही पण जाऊ शकता. तर यंदाच्या कुंभमेळ्यामध्ये 5.5 कोटी रुद्राक्षापासून 12 ज्योतिर्लिंगांचे स्वरूप तयार केले गेले आहे. डमरूसह 11,000 त्रिशूळ तयार करण्यासाठी वापरण्यात येणार आहेत. यंदाचा कुंभमेळा मुख्य आहे. याचं वैशिष्ट्य आहे नेपाळ आणि मलेशियामधून रुद्राक्षांची खरेदी केली आहे. तर 12 ज्योतिर्लिंगाची स्थापना करून अखंड भारतात जगातून कल्याणासाठी शुभेच्छा देण्यासाठी ते खूप लांबून भाविक इथे जमा होतात कुंभमेळ्यामध्ये. तर तुम्ही पाहू शकता ह्या कुंभमेळ्याचं खूप वैशिष्ट्य आहे. बरेचसे साधू संत इथे शाही स्नान करण्यासाठी येत असतात. तर तुम्हाला हा आमचा कुंभमेळ्याबद्दल हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.